पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये आता वाढ झालेली आहे. राधानगरी धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे, त्यामुळे राधानगरी धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले. पंचगंगेची पातळी वाढल्याने कोल्हापूरकरांना याचा फटका बसत आहे. नदीकाठच्या गावांना आता नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमर, पंचगंगा नदीची पाण्याची पातळी आता वाढलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे राधानगरी धरणाचे सहा स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आलेत. काय अधिकची माहिती?
नीलम, गेल्या पाच दिवसांपासून चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरणाचे शंभर टक्के राधानगरी धरण भरलेलं आहे आणि सहा दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कता इशारा दिलाच आहे. त्याचबरोबर आता प्रयाग चिखली असेल, आंबेवाडी असेल, येथील नागरिकांना शंभर टक्के बाहेर काढण्याची प्रशासनानं प्रक्रिया चालू केली आहे. त्याचबरोबर आता कोल्हापूर सकाळपासून आज जरी पाऊस उघडला असेल तर माझ्या मागे दिसलेली दृश्य आहेत नदीवरची. नदीचा पूर पाहण्यासाठी नागरिक इथे मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि या ठिकाणी नागरिक असे नदीचा पूर पाहून निघत आहेत. त्यामुळे प्रशासनाने इथेही सतर्कतेचा इशारा सांगितलेला आहे. त्याचबरोबर नदीपात्रातील पाणी हे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये घुसल्यानंतर शाहूपुरी असेल, रामानगर असेल किंवा पंचगंगा घाटाजवळच्या असलेली घरं असली इथे पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं पूर्ण दक्षता घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आता प्रशासनानं सर्वांना दक्षतेचा इशारा म्हणून आज उघडीप दिली तरीही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळांना दोन दिवसाची सुट्टी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काल जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आता थोड्या वेळातच प्रशासन आता आंबेवाडी आणि चिखलीची पाहणी करणार आहे. नीलम.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.